Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. तर सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना नुकत्याच सुरू झालेल्या नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. येणारं वर्ष तुम्हाला खूप छान आनंदाचं, आरोग्य संपन्न, धनसंपन्न आणि सुख शांती समाधानकारक जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. सगळ्यांना माझ्याकडून आणि आपल्या मी गृहिणी vlog या यूट्यूब चॅनलकडून सगळ्यांना पुनश्च एकदा नवीन वर्षाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा या नवीन वर्षामध्ये अशा कुठल्या सेवा आहेत ज्या आपण स्वामींच्या केल्या तर स्वामींची आपल्या सगळ्यांवरती अखंड कृपा राहील याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता बऱ्याच जणांचे असे प्रश्न असतात की मी नेहमी स्वामी सेवा करतो किंवा करते, सतत माझ्या म्हणजे घरामध्ये स्वामीनामाचा जप चालू असतो, मी सगळं स्वामीचरित्र सारामृताचं पारायण केलेलं आहे किंवा इतरही गोष्टी, आणि तरीसुद्धा मला स्वामींचे अनुभव येत नाही. तर कसं असतं, आपण कुठलीही सेवा स्वामींची करायला घेतली ना तर त्यामध्ये आपल्या अडचणींमध्ये जर अजून वाढ होत असेल, आपण जेव्हा स्वामीचरित्र सारामृत वाचायला घेऊ किंवा गुरुचरित्राचं पारायण करायला घेऊ तेव्हा जर अजून अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येत असेल तर समजून जावं की स्वामी आपली परीक्षा घेत आहेत. त्यामुळे आपण स्वामी सेवा सोडायची का, तर नाही. आपण आपली स्वामी सेवा सातत्यानं चालू ठेवायची आणि कधी ना कधी आपल्याला स्वामींचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. त्यासाठी तुम्ही जपमाळच घेऊन बसा असं नाही. तर आताच्या या चालू नवीन वर्षामध्ये आपल्याला अशा 2-3 सेवा करायच्या आहेत ज्यामुळे वर्षभर आणि आयुष्यामध्ये कधीही स्वामी आपली साथ, आपलं बोट कधीही सोडणार नाही. तर 2023मध्ये बऱ्याच जणांच्या आयुष्यात काही चांगल्या घटना घडल्या असतील किंवा वाईट घटना घडल्या असतील आणि बऱ्याच जणांना स्वामी समर्थांसंबंधीची माहितीसुद्धा पुरेपूर नसेल, काहींची इच्छा असेल स्वामी समर्थांची सेवा करायची, स्वामी महाराजांची सेवा करायची, पण त्यांनासुद्धा माहिती नसेल की आपण सेवेची सुरुवात कुठपासून करायची. तर अशांसाठीच हा व्हिडिओ आहे. आणि तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर स्वामी समर्थ महाराजांसंबंधीचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती मिळतात. स्वामी भक्तीचा प्रसार व्हावा ह्या हेतूने मी हे चॅनल सुरू केलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींनासुद्धा स्वामी सेवेचा हा मार्ग शेअर करा. हा व्हिडिओ शेअर करा असं म्हणणार नाही, पण कुणाच्याही आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम असतील तर नक्कीच स्वामी समर्थ महाराजांचा जप, स्वामी समर्थ महाराजांची सेवा त्यांनी करावी अशी त्यांना विनंती करा किंवा सांगा. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम जी सेवा आहे, अशी सेवा ज्या घरामध्ये घडते ना ही सेवा, त्या घरामध्ये कुठल्याही गोष्टीची कमतरता राहत नाही आणि जे प्रॉब्लेम्स असतात ना ते सुद्धा कमी होतात किंवा मुळापासून नष्टसुद्धा होतात. तर ती सेवा आहे स्वामी चरित्र सारामृत. तर सर्वप्रथम स्वामींसमोर बसा. आता हे नवीन वर्ष चालू झालेलं आहे, अगदी कधीही तुम्ही या जानेवारी महिन्यामध्ये कधी हा संकल्प करू शकता. स्वामींसमोर बसा आणि कुठल्या सेवा मी करेन, मी किती सेवा करेन हे नाही सांगायचं, कारण आपण स्वामींकडे मागताना असं नाही मागत की मला एवढंच हवं आहे किंवा तेवढंच हवं आहे. आपण अगदी भरघोस स्वामींकडे मागत असतो, त्यामुळे आपल्याकडून सुद्धा स्वामींना फक्त भरघोस भक्तीची भरघोस सेवेचीच अपेक्षा असते, बाकी काही नाही. त्यामुळे स्वामींना सांगताना की मी 108 पारायणं करेन किंवा गुरुचरित्राचं पारायण करेन किंवा तारक मंत्राचं अनुष्ठान करेन, अशा कुठल्याही गोष्टी तुम्ही सांगू शकता. संकल्पयुक्त तुम्ही ही सेवा चालू करा. जर तुमच्या कुठल्याही इच्छा असतील किंवा तुम्ही खूप अडचणीत असाल, खूप दुःखात असाल आणि कुठलाही पर्याय तुमच्याकडे नसेल आणि अगदी नवीन वर्षाच्या सुरुवातीपासूनच तुमच्या आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम्स सुरू झालेले असतील तर अशा प्रकारे तुम्ही संकल्पयुक्त सेवा या वर्षीपासून सुरू करा. जर तुम्ही या अगोदरसुद्धा स्वामींची सेवा करत असाल तरीसुद्धा संकल्पयुक्त सेवा सुरू करा. अगदी नसेल करत तरीसुद्धा संकल्पयुक्त सेवा तुम्हाला करायची आहे. त्यामुळे कसं होईल की संकल्पयुक्त सेवा केली तर तुम्हाला सुद्धा त्या सेवेचा वेड लागल्याशिवाय राहणार नाही. कारण असं होतं की बऱ्याच जण असं म्हणतात की मी इतकी सेवा करतोय किंवा करते आणि मला कुठलाच अनुभव येत नाही किंवा कुठलीही माझी इच्छा पूर्ण होत नाही, तर त्यामागे सुद्धा अनेक कारणं असू शकतात. त्याच्यावरचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येईल. तत्पूर्वी आता अजून आपल्याला कुठली सेवा करायची आहे तर सर्वप्रथम आपली सेवा म्हणजे श्री श्री स्वामी चरित्र सारामृताचं 108 पारायण. जर तुम्ही या 2014मध्ये कधीही तुम्हाला शक्य असेल तेव्हा कधी स्वामीचरित्र सारामृताचं 108 पारायण जर तुम्ही केली ना तर तुमच्या आयुष्यामध्ये मी सांगते 100% गॅरंटीने सांगते की कुठलेही दुःख असो, कुठलेही प्रॉब्लेम असो, या एका स्वामीचरित्र सारामृताच्या एका पुस्तकामध्ये किंवा एका ग्रंथामध्ये सगळं काही सामावलेलं आहे. स्वामी समर्थांचा आत्मा त्यामध्ये आहे. त्यामुळे या सारामृताचं पारायण जर तुम्ही केलं तर कुठल्याही तुमच्या आयुष्यावरती संकट राहणार नाही, कुठल्याही गोष्टीची कमतरता तुमच्या घरावरती राहणार नाही. तुमच्या घरात काही प्रॉब्लेम्स असतील, नवरा बायकोचे काही प्रॉब्लेम्स असतील, आर्थिक प्रॉब्लेम्स असतील तर सगळ्या या गोष्टी सॉल्व्ह होणार आहे फक्त एका या स्वामीचरित्र सारामृतामुळे. त्यामुळे एका वर्षभरात ह्या 2024मध्ये कधीही तुम्हाला जमेल तेव्हा 108 पारायण नक्की करायची. तर ही झाली पहिली सेवा. त्यानंतर दुसरी सेवा कुठली आहे तर ती म्हणजे आहे श्री स्वामी समर्थ नामाचा जप. आता बरेच जण असे म्हणतील की आम्ही नॉनव्हेज खातो तर आम्ही कशी स्वामी सेवा करू. तुम्ही त्याची काळजी करू नका. तुम्ही नॉनव्हेज खाताय तरी सुद्धा तुम्ही स्वामी सेवा चालू करा, स्वामी पाहून घेतील. स्वामी जेव्हा तुम्ही स्वामी सेवेत याल ना तेव्हा मांसाहारावरचं तुमचं मन आपोआप उठतं. स्वामी आपोआप आपल्याकडून तो मांसाहार जो आहे ना तो बंद करून घेतात. त्यामुळे तुम्ही त्याची काळजी करू नका. हा, पण जेव्हा तुम्ही आत्ता मांसाहार करताय आणि स्वामी सेवा करताय तर ज्या दिवशी तुम्ही मांसाहार कराल तो दिवस तुम्ही सेवा करायची नाही, तो दिवस तुमचा वायाच गेला असं तुम्ही समजायचं. ज्या दिवशी तुम्ही नॉनव्हेज खाणार नाहीत त्या दिवशीची तुमची सेवा ग्राह्य धरली जाईल किंवा त्याच दिवशी तुम्ही फक्त सेवा करायची आहे. आता स्वामी समर्थ नामाचा जप करायला तुम्हाला मांसाहारापासून सुद्धा मांसाहार आपण जर बोललो की मांसाहार स्वामींना चालत नाही आणि मग आपण सेवा कशी करायची किंवा मग मांसाहार बंद करा आणि मग सेवा करा असं जर मी तुम्हाला सांगितलं ना तर कोणीही स्वामी समर्थांची सेवा करणार नाही आणि मांसाहार सुद्धा बंद करणार नाही. त्यामुळे तुम्ही सेवा चालू ठेवा.
तुम्ही मांसाहार जरी केला असेल आणि तरीसुद्धा श्री स्वामी समर्थ नामाचा जप केला ना, काहीच हरकत नाही. तुम्ही असंही म्हणणार नाही की हातात जपमाळ घेऊनच जप करा. अगदी तुम्ही चालता चालता फिरता उठता बसता केव्हाही तुम्ही श्री स्वामी समर्थ नामाचा जप करू शकता. ही झाली आपली या नवीन वर्षातली दुसरी सेवा. त्यानंतर आहे ती सेवा म्हणजे आपण दुर्गा सप्तशतीचं पाठ, दुर्गा सप्तशतीचा पाठ जर तुम्हाला शक्य असेल तर दुर्गा सप्तशतीचा पाठ वर्षातून एकदा तरी करा. नवरात्रामध्ये करू शकता किंवा कधीही तुमची इच्छा असेल, पण वर्षातून एकदा या ग्रंथाचा पाठ तुम्ही करणं, हा सुद्धा ग्रंथ आयुष्याचं सोनं करणारा ग्रंथ आहे दुर्गा सप्तशती. त्यामुळे ही सुद्धा गोष्ट, ही तिसरी सेवा आपल्याला या नवीन वर्षामध्ये नक्कीच करायची आहे. त्यानंतरची चौथी सेवा आहे ते म्हणजे आपल्याला या 2024 पासून दररोज किमान 11 वेळा तरी स्वामी समर्थांचा तारक मंत्र आपण म्हणू. इतका वेळ आपल्याला 5 मिनिटांमध्ये 11 वेळा श्री श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणून होतो. अगदी 5 मिनिटांचा वेळ तुम्ही काढा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र नक्की म्हणा. हा तारक मंत्र असा आहे ना की हा आपल्याला प्रत्येक गोष्टीतून तारत असतो किंवा आपल्याला प्रत्येक गोष्टीतून हा वाचवत असतो. आता जेव्हा तुम्ही स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणाल तेव्हा तुम्हाला याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. एवढी भयंकर ताकद या तारक मंत्रामध्ये आहे. अगदी 3-4 कडव्यांचा हा जो मंत्र आहे ना तो आपलं आयुष्य नक्की बदलवतो. कुठलंही संकट असू द्या, या मंत्रासमोर ते संकट काहीच नाही. त्यामुळे येणाऱ्या किंवा आलेल्या या 2024 या वर्षामध्ये तुम्ही तारक मंत्र तुमच्या घरामध्ये डेली होत जाईल, दररोज होत जाईल याची काळजी घ्या. दररोज तुम्हाला तारक मंत्र म्हणायचंच आहे, दररोज तुम्हाला स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आहे. अगदीच तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृताचे 108 पारायण तर तुम्हाला वर्षात करायचेच आहेत, पण जर तुम्हाला शक्य असेल तर रोजची नित्यसेवा तुम्हाला या 2024 पासून चालू करायची आहे. आणि नित्यसेवेमध्ये तुम्हाला किमान स्वामी चरित्र सारामृताचे रोज 3 पाठ, स्वामी चरित्र सारामृताचे 3 पाठ आपल्याला करायचे आहेत, 3 अध्याय आपल्याला वाचायचे आहेत. सॉरी, मी पाठ बोलले, 3 अध्याय आपल्याला वाचायचे आहेत. आपल्याला तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. आपल्याला 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. आणि सर्वप्रथम ह्या सेवेला सुरुवात करण्या अगोदर आपल्याला स्वामी स्तवन सुद्धा सगळ्यात अगोदर आपल्याला म्हणून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या सेवा आपल्याला नित्यसेवेमध्ये करायच्या आहेत. जर तुम्हाला स्वामी सेवा करण्याची खूप इच्छा असेल तर या सोप्या सोप्या सेवा अगदी 5-5 मिनिटांमध्ये होणाऱ्या या सेवा आहेत ना, या आपल्याला स्वामींच्या पायाशी नेऊन ठेवतात. कुठलंही संकट तुमच्या आयुष्यामध्ये येऊ दे. आता बऱ्याचदा असं होतं की खूप मोठं संकट येतं आणि कुठलाच पर्याय आपल्याकडे नसतो. नातेवाईकसुद्धा आपल्याकडे पाठ फिरवत असतात, आपले जवळचे आपल्याकडे पाठ फिरवत असतात ना, तेव्हा स्वामी आपले साथ कधीच सोडत नाही. अगदी शेवटच्या श्वासापर्यंत आपण स्वामी नाम जपलं पाहिजे, एवढी स्वामींच्या नामामध्ये ताकद आहे. स्वामी आपल्याला कुठल्याही संकटातून अगदी सहज बाहेर काढतात. हा बऱ्याचशा स्वामी भक्तांचा अनुभव आहे, अगदी माझा सुद्धा तसाच अनुभव आहे. तर या छोट्या छोट्या सेवा आत्ता मी ज्या तुम्हाला सांगितल्या या 2024 पासून तुम्हाला चालू करायच्या आहेत. आणि त्याच्यातली सगळ्यात महत्त्वाची आणि शेवटची जी सेवा आहे ते अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर ती शेवटची सेवा आहे ती म्हणजे आपल्या दत्तगुरूंची, म्हणजेच आपल्या स्वामी महाराजांची सुद्धा सेवा आहे आणि ते म्हणजे आहे आपलं गुरुचरित्र. तर तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणी असतील, दारिद्र्य असेल किंवा कुठल्याही घरामध्ये कलह असतील, भांडणं असतील, घरामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स असतील किंवा करणी वगैरे हे अशा सुद्धा गोष्टी बऱ्याच जणांच्या आयुष्यामध्ये होत असतात. तर अशा वेळी तुमच्या घरातील म्हणजे आपल्या घरातील स्त्रीने 14वा अध्याय, गुरुचरित्राचा 14वा अध्याय आणि 18वा अध्याय जर रोज वाचन केलं ना या दोन अध्यायाचं, तर कुठलेही प्रॉब्लेम घरामध्ये येणार नाहीत. अगदी आर्थिक समस्या ह्या तुमच्या लवकरच सुटताना तुम्हाला दिसणार आहेत. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल तर 18वा आणि 14वा अध्याय तुम्हाला नक्की वाचायचा आहे गुरुचरित्राचा. आणि या सेवा ज्या आहेत ना, या प्रभावी सेवा आहेत. या सेवा जर तुम्ही केल्या तर तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. फक्त श्रद्धेने करा आणि कुठल्याही देवाची असो, असं नाही म्हणत की मी स्वामींची, कुठल्याही देवाची तुम्ही पारायण करत असाल किंवा कुठल्याही देवाची सेवा करत असाल, सगळे देव शेवटी एकच आहेत. आता आपण प्रत्येक एक जो आपला देव असतो ज्याच्या आपण मनापासून सेवा करत असतो किंवा त्यांना मानत असतो, तर जेव्हा आपण आपल्या देवासमोर बसतो, आपल्या स्वामींसमोर बसत असतो ना, तर तेव्हा आपल्या मनामध्ये वाईट विचार येता कामा नये. कारण आपण बऱ्याचदा स्वामींची सेवा करतो आणि मग सेवा करून झाल्यानंतर दुसऱ्यांना शिवेगाळ करणं किंवा दुसऱ्यांविषयी वाईट विचार करणं, तर या गोष्टी आपल्याकडून होत असतात आणि त्यामुळे मग आपल्याला स्वामींच्या सेवेची अनुभूती येत नाही. त्यामुळे या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. त्याचबरोबर मांसाहार, तुम्हाला मी सांगितलं तुम्ही सेवेला सुरुवात करा, स्वामी तुमच्याकडून मांसाहार आपोआप कमी करायला घेणार आहेत. त्या मांसाहाराची काळजी तुम्ही करू नका. फक्त स्वामी सेवा करताना दुसऱ्यांविषयी वाईट विचार किंवा दुसऱ्यांविषयी द्वेष मनामध्ये ठेवू नका. स्वामी तुमची सेवा आपोआप पावन करून घेतात. तुमची कुठलाही तुमची इच्छा असेल, संकल्प असेल ना, तर या ज्या मी सेवा सांगितल्या 5, ह्या सेवेने त्या इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक इच्छा तुमची 2024 पूर्ण होणार आहे. फक्त आजपासूनच जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पाहाल ना, तेव्हापासून या रोजच्या नित्यसेवेला सुरुवात करा. तुम्हाला शक्य असेल तर आजपासूनच जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पाहाल तेव्हापासून 108 पारायण करायला घ्या. तुम्हाला बघा लवकरच स्वामींची अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.